नमस्कार, आज आपण मलाई पेढा करणार आहोत आणि तेही नासलेल्या दुधापासून. तर कधी कधी होतं असं की उष्णतेमुळे दूध खराब होतं, फ्रीजमध्ये जर नाही ठेवलं किंवा वेळोवेळी गरम नाही केलं तर असं कधी कधी होऊन जातं. तर नासलेलं दूध टाकून न देता त्याच्यातलं जे पनीर आहे ते वेगळं करून घ्यायचं. बघा, छान अशी उकळी आल्यानंतर इकडं पनीर साईडला आणि पाणी साईडला होऊन जातं. त्यानंतर आपण त्याच्यातलं पनीर एका चाळणीच्या साहाय्याने बाजूला काढून घेतलेलं आहे आणि ते थंड पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतलेलं आहे. आता जे धुतलेलं पनीर आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. पूर्णपणे निथळून घ्यायची गरज नाही आहे, जस्ट फक्त धुवायचं आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची. या प्रकारे तुम्ही बघत आहात एकदम बारीक झाली आहे की नाही. तर ही जी पेस्ट आहे ती आपल्याला पॅनमध्ये काढून घ्यायची आहे. जर नॉनस्टिक पॅन नसेल तर जाड बुडाची कढई वापरली तरी चालेल. तर त्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दूध पावडर टाकायची आहे. मी इकडं 10वालं एव्हरीडेचं जे पॅकेट येतं दूध पावडरचं ते पूर्ण पॅकेट इथं वापरलेलं आहे. ते टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. गॅस कमीच ठेवायचा आहे कारण आपल्याला याचा कलर बदलून द्यायचा नाही आहे. तर कमी गॅसवरती सगळी प्रोसेस करायची आहे. वरून साखर टाकते आहे, अर्धी वाटी साखर टाकते आहे. गोडी तुमच्या आवडीप्रमाणे करा, पण अर्धी वाटी योग्य आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एकदम घट्टसर असं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा कलरसुद्धा बदलून द्यायचा नाही आहे. त्याच्यामुळं गॅस कमी ठेवायचा आणि एकसारखं असं हलवत राहायचं. या पेढ्यांमध्ये दूध वापरलेलं नाही आहे. दूध वापरलेलं नाही आहे म्हणजे पनीर वापरलं आहे, ते सुद्धा नासलेल्या दुधाचं पनीर आहे आणि दूध पावडर वापरलेली आहे, तरीसुद्धा याची टेस्ट A1 लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि बनवायला तर खूप इझी आहे. आता तुम्ही बघितलं बघा, ही पेस्ट जी आहे पनीरची आपण केलेली एकदम स्मूथ आणि घट्ट अशी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकलेली आहे, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि असं घट्टसर तयार झालेलं आहे हे मिश्रण. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघत आहात असं घट्ट झालं की लगेच साईडला काढून घ्यायचं. जास्त घट्ट होईपर्यंत किंवा ड्राय होईपर्यंत वाट बघू नका, नाहीतर पेढे कडक होतात किंवा असे रबरसारखे होतात. मग जसं तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे मिश्रण झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं.
आणि अगदी 15 मिनटामध्ये व्यवस्थित थंड होतं. तर बघा इकडे हाताला चिकटत नाही आहे, छान असं मिश्रण थंड झालेलं आहे. आणि आता आपण काय करूयात, थोडंसं तूप घेऊयात, तुपाच्या हाताने मस्त असे पेढे करूयात. तुम्हाला जर वाटत असेल की बाबा हे मिश्रण थंड झाल्यानंतरसुद्धा हाताला चिकटतं आहे, पेढे करता येत नाही आहेत, तर जरा वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, त्याच्यामुळं ते एकदम थिक होतं, असं घट्टसर होतं आणि व्यवस्थित पेढे करता येतात. तर परफेक्ट असे हे आपले पेढे झालेले आहेत आणि मस्त माउथ मेल्ट झालेले आहेत, एकदम सॉफ्ट. जे आपण sweet मार्टमध्ये बघतो डिस्प्लेमध्ये ठेवलेले असतात, तिथलं टेम्परेचर थंड असतं ना, त्यामुळे ते थिक असतात. तेच पेढे आपण जर बाहेर ठेवले तर ते थोडेसे असे सॉफ्ट होतात. तर बघितलं किती पटकन झाले पेढे, खूप सोपे आहेत बनवायला. आता याच्यावरती बदामाचे काप लावून घेऊयात मस्त गार्निशिंगसाठी. आवडीनुसार तुम्ही पिस्ता, बदाम काय पाहिजे ते लावू शकता. तर छान झालेत की नाही, त्यामुळे आता नक्की ट्राय करा.